नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. चला तर सुरुवात करूयात आजच्या आपल्या नवीन ब्लॉगला. कसा होतोय आजचा आपला ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे माझे जे डेली ब्लॉग्स असतील, रेसिपी व्हिडिओज असतील, हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूयात. तर फ्रेंड्स, नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि सध्या बघू शकता तुम्ही ढगाळ वातावरण आहे पूर्णपैकी, कारण पावसाळा चालू आहे, ऊन बिलकुल नाही आहे. आणि हा बघू शकता माझ्या घरासमोरचा व्ह्यू, एकदम फ्रेश असं वातावरण आहे. तर सगळ्यांची दिवसाची सुरुवात ही किचनमधल्या कामांपासून होते, तर माझी पण सुरुवात झालेली आहे. आत्ता मला बनवायची आहे भाजी आणि मिरच्या फ्राय करायच्या आहेत आणि पातळ जी भाजी आहे ती मी ऑलरेडी बनवून शिजण्यासाठी गॅसवर ठेवलेली आहे आणि चपात्याचं पण पीठ मळून ठेवलेलं आहे. तर आता मी पटकन चपात्या पण करून घेते, तोपर्यंत भाजी पण होऊन जाईल. अशा पद्धतीने माझे सर्व कामेही आटोपलेले आहेत, भांडे वगैरे पण घासून झाले. चपाती बनवताना मी काय व्हिडिओ शूट केला नाही, कारण तेवढंच बाकी होतं, तर मी पटापट आवरून घेतलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, आत्ता जुलै महिना चालू आहे आणि अजून पण आपल्या आंब्यांना ह्या कैऱ्या आहेत. भरपूर कैऱ्या पिकून अशाच खाली पडून गेल्या. तर ज्या पिकलेल्या कैऱ्या, पिकलेले आंबे आहेत तर त्यामध्ये खूप जास्त आळ्या होतात पावसाळ्यामध्ये. तर मग म्हटलं ज्या कच्च्या कैऱ्या आहेत त्या काढून त्याचं लोणचं बनवावं, तर त्यासाठी आत्ता आम्ही ह्या सर्व कैऱ्या काढणार आहोत. झाडाला तशा बऱ्यापैकी कैऱ्या दिसत आहेत, बघूयात किती निघतात. हां, डोक्यात पडायची माझ्या, तुमच्याच पडम बरं का जपून.
फायदा आहे. आता कुठं दिसतोय पोच सांग मला पटकन.
कैऱ्या काढून झालेल्या आहेत. आता ह्या ज्या खाली पडलेल्या कैऱ्या आहेत तर त्या आता गोळा करून घेतो.
काय करायचं इकडं
कोण
ये तिथून सपाटीने बादली घेऊन ये, गोळा करून बादली.
तिथं वरती एक राहिली तिकडं.
लय लय लांब आहे.
हा हा वरती जरा.
लय उंच आहे.
हा म्हणजे वरतीच आहे, त्या वरच्या फांदीला आहे पार.
मग ती आहे तिथं काठी होती फुलं तिथं एक आहे या मधल्या उभ्या ना, मग ती काठीची होती फुलं नाही त्याच्या पलीकडे आहे दोन आहे.
हा
काठीची होती सारखी शेतातून पाडावं लागत तेवढं हे कर संध्याकाळी आणि काढीन.
एवढ्यात बरंच होईल. एवढ्या कैऱ्या निघलेल्या आहेत आपल्या झाडाला. तर आता हे लोणचं बनवण्यासाठी ह्या कैऱ्या मी पाण्यात ठेवून देते दिवसभर आणि लोणच्याची जी रेसिपी आहे ही नंतर मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर चला आजचा व्लॉग मी येथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे माझे जे डेली व्लॉग्स असतील, रेसिपी व्हिडिओज असतील हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील.